नमस्कार मित्रांनो, एम पी एस सीने काही स्पेशल डिपार्टमेंटच्या परीक्षामध्ये महत्त्वाचा बदल केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने तीन डिपार्टमेंट आहे. यामध्ये एक आहे Maharashtra engineering services, त्यानंतर Maharashtra forest services आणि त्यानंतर Maharashtra agriculture services. तर या तिन्ही डिपार्टमेंटच्या परीक्षा आता एकच होणार आहे. आता या तिन्ही डिपार्टमेंटसाठी तुम्हाला प्रामुख्याने एकच पूर्वपरीक्षा द्यावी लागणार आहे आणि या पूर्वपरीक्षेला नाव असेल कंबाईन टेक्निकल सर्व्हिसेस. यामध्ये राजपत्रित गॅजेटेड राजपत्रित अधिकारी गट अ आणि गट ब संवर्गातील पदे असणार आहे. बघा, परीक्षा पद्धती कशी असणार आहे त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. संयुक्त पूर्वपरीक्षेच्या जाहिरातीला अनुसरून अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडून एक, दोन किंवा तिन्ही परीक्षांना बसू इच्छितात का याबाबत विकल्प घेतला जाईल. संबंधित परीक्षेसाठी उमेदवाराने दिलेले विकल्प हे संबंधित संवर्गातील परीक्षेसाठी अर्ज समजण्यात येतील आणि त्या आधारे भरल्या जाणाऱ्या पदसंख्येच्या आधारे संबंधित परीक्षेच्या मुख्य परीक्षेसाठी पात्र करायच्या उमेदवाराची संख्या निश्चित करून प्रत्येक संवर्गासाठी पूर्वपरीक्षेचे स्वतंत्र निकाल जाहीर केले जाईल. म्हणजे आता जशी तुमची कंबाईन ग्रुप बी एक्झाम होते प्रामुख्याने त्यामध्ये S T I, A S O आणि पी एस I यासाठी पूर्वपरीक्षा घेतली जाते आणि मेन्स परीक्षेसाठी प्रामुख्याने वेगळा कट ऑफ जाहीर केला जातो. त्याचप्रकारे या तीन विभागासाठी एकच पूर्वपरीक्षा घेतली जाईल आणि वेगवेगळ्या विभागाचा नंतर मेन्ससाठी प्रामुख्याने वेगवेगळा कट ऑफ जारी केला जाईल. पूर्वपरीक्षेच्या निकालाआधारे पात्र उमेदवारांसाठी प्रत्येक संवर्गासाठी संबंधित संवर्गासाठी एम पी एस सीकडून प्रसिद्ध केलेल्या परीक्षा योजना आणि अभ्यासक्रमाच्या आधारे स्वतंत्र मुख्य परीक्षा घेतल्या जाईल. तर मुख्य परीक्षा प्रत्येक विभागासाठी तुमची स्वतंत्रच होणार आहे, त्यामध्ये कोणता बदल नसेल, परंतु जी पूर्वपरीक्षा आहे ती या तिन्ही विभागासाठी आता यानंतर एकच होणार आहे आणि यांना तांत्रिक सेवा असे नाव आता देण्यात आलेले आहे. यामध्ये बघा, अभियांत्रिकी सेवा, वनसेवा आणि कृषी सेवा या संवर्गातील जे पदे आहे ती पदे इथे असणार आहे. तर हा महत्त्वाचा बदल एम पी एस सीने प्रामुख्याने आपल्या परीक्षा पद्धतीमध्ये केलेला आहे आणि ही महत्त्वाची माहिती आम्ही या व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर केली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम गरजवंतापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.